बजरंग बली की जय. आता तुम्ही हे मारुतीचं शिल्प बघू शकता. तर या मारुतीच्या शिल्पामध्ये खाली एक दैत्य आहे, ओके. त्याच्यावरती हनुमानांनी एक त्यांचा एक पाय ठेवला आहे आणि त्यांची जी पूच आहे, ओके, ती अशी वरती साईडला आहे. आता तुम्ही बघू शकता त्यांचा हात असा आहे की ते चपेट मारताय, जो की हा दैत्य आहे, ह्या दैत्य जो आहे ह्या दैत्याला ते चपेट मारताय आणि हा कोणता आहे, पनोती दैत्य आहे. त्यामुळे ह्या मंदिराला चपेटदार मारुती असे म्हणण्यात येतं. बघू शकता की या ठिकाणी काही वास्तू होत्या ज्या ठिकाणी मावळे राहायचे, पण आता सध्या त्यांची कंडिशन खूपच प्राचीन लेणी आहे, ओके. आणि या प्राचीन लेणीमध्ये एक देवीचं मंदिर आहे आणि त्या देवीचं जे नाव आहे ते तळजाई देवी असं या ठिकाणी स्थानिक जे लोक आहे ते म्हणतात. आणि त्याच्याच शेजारी दुसरी एक गुहा आहे आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक पाण्याचं टाक आहे, तळजाई देवीचं मंदिर खूप असं छान. या ठिकाणी आल्यानंतर दोन रस्ते दिसतात. हा जो रस्ता आहे तो वरती बालेकिल्ल्याकडे जातो आणि हा जो रस्ता आहे तो महादरवाजा या ठिकाणी जातो. तर आपण पहिले महादरवाजाकडे जाऊया. नागमोडी वळणाचा महादरवाजा. सध्या महादरवाजाची कंडिशन थोडीशी बिकट आहे, कारण की भरपूर सारे जे काही पॅचेस होते ते थोडेसे रिमूव्ह झालेले आहे, ओके. आणि ह्या मागील साईडला मागील बाजूस बघू शकता तुम्ही, हे जे दरवाजे लावायची जागा होती इथं, हे लॉक आहे त्याचं, ओके. आणि ही दिवे लावायचे.